पुण्यात पावसाची विश्रांती, भाजपा नेते चंद्रकांत पाटलांकडून पूरस्थितीची पाहणी. मुंबईचं जनजीवन सुरळीत, मुंबईतील शाळा महाविद्यालय सुरू राहणार, अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं महानगरपालिकेचं आवाहन. कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर, फुगलेल्या पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी. कोयनेतून पाण्याचा विसर्ग वाढणार, पश्चिम महाराष्ट्र प्रशासन अतिसतर्क, नदीकाठच्या गावांनाही सतर्कतेचा इशारा. संभाजीनगरमध्ये भर पावसातही पाण्यासाठी वणवण, 4 तालुक्यातील 272 गावांना 355 टँकरद्वारे पाणी पुरवठा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक, आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा. कारगिल विजय दिवसाला 25 वर्ष पूर्ण, पंतप्रधान मोदींची युद्ध स्मारकाला भेट.